टँकर पलटी झाल्याने सगळं ऑइल रस्त्यावर आल्याने अ, रस्त्यावर ट्रकाचं ब्रेक लागल्या नाही, त्यामुळे हे ॲक्सिडेंट झालेलं आहे.
कोंडाईबारी घाटात महामार्गावर ऑइल पडल्यामुळेच अपघात. चोवीस तासात एकाच ठिकाणी सात ट्रक व बसचा भीषण अपघात, जिल्ह्यातील पहिली घटना. काल पडलेल्या ऑइलवर माती टाकून महामार्ग सुरळीत करायला हवा होता, तर आज एवढा भीषण अपघात झाला नसता. कोंडाईबारी घाटात सोमवारी दोन तेलचे टँकर आणि ट्रकचा अपघात झाल्याने एक टँकर दोनशे फूट दरीत कोसळला होता, तर दुसऱ्या टँकरचे तेल महामार्गावर साधारण एक किलोमीटर अंतरापर्यंत पडले होते. ते तेल महामार्गावर पडल्याने वाहन घसरत होते. ही परिस्थिती पोलीस मदत केंद्रातील कर्मचाऱ्यांना माहीत असून या ठिकाणी त्यांनी कुठलेही बॅरिकेड्स लावलेले दिसून आले नाहीत. अन्य ठोस उपाययोजना दिसून आल्या नाहीत. उपाययोजना केली असती तर आज एवढा भीषण अपघात झाला नसता. महामार्ग मदत केंद्रावर वरिष्ठ अधिकारी राहत नसल्याची देखील तक्रार समोर आली आहे. याबाबत विचारणा केली असता कुणीही बोलायला तयार नाहीये. कोंडाईबारी घाटात चोवीस तासांमध्ये एकाच ठिकाणी सात ट्रक आणि एक बसचा भीषण अपघात झाल्याचं नंदुरबार जिल्ह्यातील कदाचित ही पहिलीच घटना असावी. मंगळवारी सकाळी झालेल्या अपघातात चार ट्रक चालक अडकले होते. त्यातून एकाचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. एका चालकाला रेस्क्यू ऑपरेशन करून तब्बल तीन ते चार तासानंतर जेसीबीच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली आहे. महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. घटनास्थळी पोलीस मदत केंद्रातील कर्मचारी दाखल झाले असून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करीत आहेत. घाटात वारंवार होणाऱ्या अपघातांकडे वरिष्ठ पोलीस अधिकारी व जिल्हा प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत असल्याचं मत स्थानिकांनी व्यक्त केलंय.
प्रशासन मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. अपघात झाल्याने बसमधील सर्व प्रवासी भयभीत झालेत. जखमींना रुग्णालयात दाखल केले तर उर्वरित प्रवाशांना पर्यायी व्यवस्था करून रवाना करण्यात आले.
टँकरचा काल ॲक्सिडेंट झालेला आहे,
हं.
त्यामुळं ते सगळं ऑइल रस्त्यावर आलेलं आहे.
हं.
रस्त्यावर ऑइल आल्यामुळं सगळे त्या ट्रकाचे ब्रेक लागत नाही आणि एक साईड रस्ता बंद असल्यामुळं रस्त्याचं काम दुसरीकडं एक एक पदरी चालू असल्याने दुसरीकडं टँकर पलटी झाल्याने सगळं ऑइल रस्त्यावर आल्याने रस्त्यावर ट्रकाचं ब्रेक लागल्या नाही, त्यामुळे हे ॲक्सिडेंट झालेले आहे.
हं. केव्हा झालं दादा?
हे सांगता येत नाही, स पहाटे झालेले आहे. एक दोन ट्रकांचं पहाटे झालेलं आहे आणि एक सकाळी झालेलं आहे आठ वाजता.
धीरे धीरे चलती थी मेरी गाड़ी, बराबर.
हाँ.
आगे मेरी मेरे आगे ट्रक चलती थी, बराबर.
हाँ.
जैसे जैसे चलती थी हम लोग उसके बहुत दस फुट पीछे था बहुत, तो भी एक धक्का लगा, दूसरा धक्का लगा, वो सामने से गाड़ी आई तब मैंने हमको मालूम पड़ा.
हं.
फिर मेरे हिस्से में लगा तो मेरा थोड़ा पेट में लगा था.
कितने बजे हुआ?
ये नौ पिस्तालीस पौने दस बजे वो गाड़ी पीछे आता था, वो सामने वाले की गलती है, ऐसा है.
कोंडाईबारी घाटात अनेक दिवसांपासून अपघातांची मालिका सुरूच आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना घाटातील अपघाताकडे लक्ष देण्यास वेळ दिसून येत नाही असे बोलले जात आहे. किमान जिल्हा प्रशासनाने तरी लक्ष देणे गरजेचे आहे. भविष्यात मोठा अपघात होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते. Bureau report, Navapur express news, Navapur.